दुग्धव्यविकास योजनेच्याअंमलबजावणीसाठी एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे निवेदन. तळोदा, दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने प्रकल्प अधिकारी माननीय अने एन. नवंदर तसेच तळोदा पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये सन दोन हजार तेवीस ते चोवीस मधील केंद्रवर्ती अर्थसंकल्प अंतर्गत दुग्ध विकास योजनेत पात्र लाभार्थ्यांची निवड झाल्यानंतरही त्यांना लाभ मिळाला नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच लाभार्थ्यांना वारंवार कार्यालयात फिरवले जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. संघटनेने शासन निर्णय दिनांक चौदा जून दोन हजार तेराच्या अनुषंगाने प्रक्रिया राबवून लाभार्थ्यांना त्वरित मदत देण्याची मागणी केली आहे. तसेच दिरंगाईस जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. यासंदर्भात एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रकल्प कार्यालय तळोदा येथे उपोषण करण्यात येत असून प्रशासनाने वेळेत कार्यवाही न केल्यास संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर राहील, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी संघटनेचे ॲड. गणपत पाडवी, उमेश वसावे, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष नाईक, तालुका संपर्क प्रमुख मुकेश पाडवी, सल्लागार जय पाडवी, अश्विन पाडवी, सुरेश पाडवी आदी उपस्थित होते.
एकलव्य आदिवासी युवा संघटनेकडून तळोदा प्रकल्प कार्यालय येथे उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. उपोषणाचे जे मागण्या होत्या, अ, दूध विकास अंतर्गत ज्या लाभार्थ्यांची निवड झालेली आहे त्यांना तात्काळ लाभ मिळावा, या संदर्भात प्रकल्प कार्यालयात निवेदन देण्यात आले होते. पण प्रकल्प प्रकल्प कार्यालयातून निवेदनाची कोणतीही दखल घेतली नाही, म्हणून संघटनेच्या वतीने एक चार दोन हजार पंचवीस रोजी उपोषण करण्यात येत आहे.